हिवाळ्यात आपण आवळ्याचा मुरब्बा केला, त्याचप्रमाणे हा आता पूर्ण निंबाचा मुरब्बा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करत आहे. उन्हाळ्यासाठी अतिशय उत्तम आणि आरोग्यदायी असा निंबूचा मुरब्बा. तर निंबूचे भाव सध्या कमी आहेत, तर आता आपण हा करून घेऊ. याचा उपयोग आपण उन्हाळ्यामध्ये करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या पोटदुखी, पोटाचे अनेक विकार, लूज मोशन, त्यानंतर जळजळ, मळमळ, उलटी या सगळ्या आजारावर हे जो निंबूचा आपण मुरब्बा म्हणजेच निंबूचे लोणचे करणार आहोत हे अतिशय उपयोगात येणार आहे. सगळे निंबू घेतले, त्यामधले आपण पिवळे आणि पातळ सालीचे निंबू या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे त्याची छानपैकी आपण साल व्यवस्थित काढून घेणार आहोत, जेणेकरून काय होणार आहे की जो कडूसर भाग असतो निंबूचा तो निघून जाईल आणि आतमधील छानपैकी आंबट हा भाग त्यामध्ये राहून जाईल. अशा प्रकारे आपण सगळ्या निंबूची, विशेषतः पिवळेच निंबू घ्यायचे आहेत, त्याची सगळ्याची आपण अशा प्रकारे व्यवस्थित साल काढून घेऊया. मी या ठिकाणी 20 निंबू घेतले, तुम्ही 10 घेऊ शकता किंवा 20ही घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे आपण जेवढं निंबू घेतलं आहे ना त्याच्या अर्धे आपल्याला पोहे खायच्या चम्मचने मीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपण मीठ आणि निंबू या दोनच वस्तूचा वापर करणार आहोत. तुम्ही जर 10 निंबू घेतले असतील तर तुम्ही 5 चमचे या ठिकाणी मीठ वापरायचे आहे आणि जर 20 घेत असाल तर 10 चम्मच या ठिकाणी आपण मीठ वापरणार आहोत. निंबूची पूर्णपणे साल काढल्यावर थोडंफार जर कडसर राहत असेल तर त्याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. याआधीही मी ते जेव्हा साल काढायला घेतले त्याआधी धुतले होते, पण परत आपण एकदा त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. या ठिकाणी आपण विशेषतः काचाची भरणी वापरणार आहोत आणि त्यामध्ये आपण व्यवस्थित असं निंबू सगळे टाकून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारची काचाची भरणी घेतल्यास त्याचा एक उपयोग हा होतो की ही छान याला वातावरण देते आणि मस्तपैकी हे आपलं निंबूचं लोणचं तयार होते. त्यानंतर आपण यामध्ये 20 निंबू घेतले आहे, त्यासाठी आपण 10 चम्मच मीठ टाकून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे या चम्मचने मी या ठिकाणी 20 निंबूला 10 चम्मच मीठ या ठिकाणी घेतलं आहे. आपण याला घट्ट बंद करून व्यवस्थित सूर्यकिरणापासून दूर अशा ठिकाणी ठेवणार आहोत. कधीकधी हे उन्हात ठेवलं तरी चालेल, पण आपण जर हे घरात आतमध्ये ठेवलं तर छान होईल. तर बघा, अशा प्रकारे याला मस्तपैकी थोड्या थोड्या दिवसांनी आपण याला मिक्स करत जाणार आहोत. याला पूर्ण प्रोसिजर व्हायला मला जवळजवळ 1 महिना लागला. निंबू स्वस्त आहेत तर हे तुम्ही करून घ्या आणि उन्हाळ्यामध्ये याचा छान उपयोग करा. तर बघा, अशा प्रकारे हे 15 दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर बघा, अशा याला मस्तपैकी पाणी सुटलं आहे, किती छान असं पाणी सुटलं आहे. आणि परत आता थोडं थोडं मीठ या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे, तर त्याला खाली वर करून आपण परत मिक्स करून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे या ठिकाणी थोडं थोडं मीठ दिसत आहे, तर कधी उलट तर कधी सुलट अशी आपण भरणी या ठिकाणी करणार आहोत. आणि काय होईल की खालच्या आणि वरच्या दोन्ही निंबूंपर्यंत मीठ अतिशय उत्तम प्रकारे पोहोचेल. तर ही आहे फायनल व्हिडिओ जी आहे आपली 1.5 महिन्यानंतरची, म्हणजे पूर्ण प्रकारे निंबू अशा प्रकारे छान मऊसूद झाले आणि त्याला बघा पाकासारखं सुटलं आहे. यामध्ये साखरचा वापर न करता निंबू आणि मिठाच्या पासूनच हे आपण उत्तम असं आरोग्यदायी या ठिकाणी निंबूचा मुरब्बा किंवा निंबूचं लोणचं बनवून तयार आहे. बघा किती छान असं झालं आहे. उन्हाळ्यातील अनेक आजारावर एक इलाज हे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल.